महाराष्ट्रात सार्वत्रिक विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. अशातच रायगड जिल्ह्यात देखील त्याचे पडसाद उमटलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगतोय. पेण सुधागड रोहा या मतदारसंघामध्ये अत्यंत आव्हानात्मक आणि संघर्षाची अशी लढत या ठिकाणी होणार आहे. अस्मिता प्रतिष्ठा जपणारी ही निवडणूक आहे. विविध राजकीय पक्षांसाठी आणि विविध राजकीय नेत्यांसाठी देखील ही अस्मितेची आणि प्रतिष्ठेची लढत मानली जाते. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून एक नवीन आणि तरुण उमदा चेहरा या विधानसभेला प्रथमतःच सामोरे जातोय. अतुल म्हात्रे असं त्यांचं नाव आहे. शेतकरी कामगार पक्षातून जयंत पाटील यांनी त्यांना संधी दिलेली आहे. आपण एक्सक्लुझिव्ह मॅक्स महाराष्ट्रावर बातचीत करतोय. मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल, पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं प्रचार प्रसार सुरू आहे, प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघामध्ये आज जेव्हा मी सगळ्या गावांमध्ये जातोय, भेटी देतोय, तर तिथे बदलाचे वारे निश्चित आहेत. आज इथल्या स्थानिक आमदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये अपेक्षेसारखं काम केलं नसल्यामुळे लोकांचा प्रतिसाद अतिशय सुंदर आहे. लोकांना आशा आहे की इथे नेतृत्व बदल घडून येत्या दिवसांमध्ये इथे विकास कामं होतील. गेल्या पाच वर्षांमध्ये ह्या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही प्रकारची विशेष विकास कामं झालेली दिसत नाहीत. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली पाण्याची समस्या बहुतांशी गावांमध्ये जैसे थे तशी आहे. त्याचबरोबरीने आपण पाहाल की रोजगाराची समस्या अतिप्रचंड आहे. आज प्रत्येक गावामध्ये गेलात तर मला युवक येऊन भेटतात, त्यांचे पालक भेटतात आणि त्यांचं म्हणणं एकच असतं की आमचा मुलगा प पदवीधर झाला आहे, ग्रॅज्युएट झाला आहे, तरी देखील त्याला मनासारखा काही रोजगार मिळत नाही. इथे रोजगार नाहीत का, तर रोजगार उपलब्ध आहेत, पण इथल्या नेतृत्वाने आजवर प्रयत्न केले नाहीत. इथे बलाढ्य कारखाने आहेत जे एस डब्ल्यू सारखे, ज्यांच्यामध्ये दहा दहा वीस वीस हजार संख्येने एम्प्लॉईज आहेत, पण मुख्यत्वे आपल्याला काय पाहायला मिळतं तर रोजगार हा परप्रांतीयांना दिलेला आहे. आणि आमचे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, ज्यांनी प्रकल्पांसाठी स्वतःच्या जमिनी दिल्या, त्या भूमिपुत्रांना इथे रोजगार मिळत नाही. त्यांना गाववाला म्हणून आम्हाला गाववाला नको अशा पद्धतीची जी काही पॉलिसी वागणूक मिळते ती फार चुकीची आहे.
सर, मला सांगा की नेमकं आपलं विकासाचं व्हिजन काय, कोणते विकासाचे मुद्दे मोटो ठेवून, ध्येय ठेवून आपण या निवडणुकीला सामोरे जात आहे, काय बदल हवा आहे याच्यात आणि जनतेला काय अपेक्षित आहे? आपण मतदारसंघामध्ये ज्यावेळेस फिरता त्यावेळेस काय त्यांच्या समस्या, मूलभूत ज्या पायाभूत नागरी सेवा सुविधांचा अभाव कोणकोणत्या प्रकारे आपल्याला जाणवला? पेण तालुका हा, सुधागड तालुका हा आदिवासी बहुल तालुका आहे. एकूणच काय समस्या आहेत आणि काय बदल आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की आज पेण विधानसभा मतदारसंघ ज्याच्यामध्ये पेण तालुका आहे, सुधागड तालुका आहे, रोह्याचा बहुतांशी भाग आहे. या संपूर्ण तिन्ही तालुक्यांमधला जर तुम्ही पाहाल तर मुंबईपासनं अतिशय जवळ असलेले हे तालुके आहेत. असं असताना देखील आपलं इतर अनेक तालुके जे मुंबईपासून फार लांब आहेत ते विकसित झालेले पाहायला मिळतात आणि ह्या तीन तालुक्यातल्या जर आपण गाव वाड्या वस्त्यांवरती गेलात तर विकासाचा नामोनिशान नाही. अजून देखील रस्ते अनेक ठिकाणी बनलेले नाही, पाणी आणि विजेची समस्या अजून देखील तशीच प्रलंबित आहे. या संपूर्ण ठिकाणामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं की या प्रक्रियेमध्ये जी एक गोष्ट आहे ती अशी आहे की ह्या नाण्याला आता दोन बाजू आहेत. एक बाजूला काय आहे की तुमच्या मुंबईपासून जवळ असलेल्या ह्या तालुक्यांमध्ये अजून देखील पायाभूत सुविधांच्या समस्या अतिप्रचंड आहेत. म्हणजे अजून देखील आपल्याला पाणी बहुतांशी गावांमध्ये मिळत नाही आहे. आज हेटवणीसारखं धरण आपल्या मतदारसंघामध्ये आहे. अशा प्रकारचं धरण जा बाजूला असताना देखील खारेपाटासारखा मोठा भाग अजून देखील पाण्यापासून वंचित आहे. ही जी काही पायाभूत सुविधांच्या ज्या समस्या आहेत, आज तुम्ही पेण शहरामध्ये गेलात तर तुम्हाला पाहायला मिळेल की नियोजनाचा अभाव प्रचंड आहे. आज देखील तिथे तुम्ही पीक आवर्समध्ये जर गेलात तर तुम्हाला गाडी पार्क करता येत नाही, गाडी चालवता येत नाही, इतकी जास्त ट्रॅफिक होते, रस्ते अरुंद आहेत, गटाराची पाण्याच्या सु सुयोजनाची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली नाही आहे. यावर्षीच काविळीमुळे पाच बळी दूषित पाण्याच्या समस्येमुळे मुळे गेलेले आहेत. अशा प्रकारच्या पायाभूत सुविधांच्या समस्या असलेला हा मतदारसंघ जिथे इथल्या स्थानिक नेतृत्वाने काम केले नाही. असं असताना दुसरी गोष्ट काय की व्हिजन काय तुम्ही जे विचारलं तर व्हिजनविषयी मी सांगू इच्छितो की आज हा मतदारसंघ अनेक इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट जसे की मल्टीमोडल कॉरिडोर असेल, नवीन येणारा एअरपोर्ट असेल, तुमचं J N P T port असेल, या सगळ्यांमुळे इथे जी संधी आहे ती निर्माण होताना पाहायला मिळते. माझं एकच विजन आहे की आज एअरपोर्टपासून आपला हा पेणचा पूर्वेचा भाग जिथे रोजगार बिलकुल नाही, जो दुर्गम आहे, निसर्गरम्य आहे, अशा ठिकाणी आपल्याला नवीन प्रकारची संधी निर्माण होते. संधी काय? तर आपण एअरपोर्ट बाजूला असल्यामुळे अशा निसर्गरम्य ठिकाणी पर्यावरणाची कोणतीही हानी न करता agro tourism, medical tourism, institutional project, hospitality project जे लाखोच्या संख्येने रोजगार निर्माण करू शकतात. आपल्या स्थानिकांना, आपल्या भूमिपुत्रांना फक्त रोजगारच नाही तर उद्योजक बनण्याची देखील याच्यामध्ये संधी मिळणार आहे. मी सातत्याने ह्या गोष्टीवरती काम करत होतो. राजकारणामध्ये येण्यापूर्वी देखील माझं ह्या विषयावरती काम चालू होतं. मी आजपर्यंत काय ऑब्झर्व केलं, आर्किटेक्ट म्हणून मला एक पाहायला मिळालं की नवी मुंबई जी आमच्या समाज बांधवांची आहे त्यांनी प्रकल्पासाठी जमिनी दिल्या. आज त्यांनी जमिनी दिल्या, तिथे विकास जोरात आहे. पण विकास होत असताना आजची परिस्थिती काय, तर आज सिडको एखादा प्लॉट विकते तर तो तीनशे कोटी रुपये एकरनी विकला जातो. ह्या आमच्या समाज बांधवांच्या जमिनी दहा वीस तीस हजार रुपये एकरनी घेण्यात आल्या होत्या. आज त्यांची परिस्थिती काय, या विकासाचे फायदे त्यांना मिळाले नाहीत. हे फायदे प सर्वस्वी परप्रांतीय विकासकांना, भांडवलदारांना मिळाले आहेत आणि आमचे भूमिपुत्र ज्यांनी जमिनी दिल्या ते आज युवक सुशिक्षित असून देखील रिक्षा चालवतात, ज्येष्ठ वॉचमॅनची नोकरी करतात आणि महिला मोलकरणी म्हणून काम करतात. प्रकल्पाच्या अंती जी दुर्बलता त्यांच्या नशिबी आलेली आहे ती ह्यापुढे आम्ही तिसऱ्या मुंबईमध्ये होऊन देणार नाही, त्याच्यासाठी काम करतोय. आमचं म्हणणं एकच आहे, आमचा विरोध विकासाला किंवा प्रकल्पांना नाही. आमचं म्हणणं आहे की विकासाचा केंद्रबिंदू हा तिथला स्थानिक समाज, भूमिपुत्र असायला हवा, शेतकरी असायला हवा, तिथला युवक असायला हवा.
विकासाच्या प्रक्रियेमध्ये सर्वात प्रबळ तिथला स्थानिक समाज बनायला हवा, तो विकासक बनला पाहिजे, तो भागीदार बनला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यामुळे जी आजकाल जी धोरणं आपण शासनाची पाहतो, जसं ह्या वर्षी आलेला M M R D A project जो पेणमधल्या एकशे चोवीस गावांमध्ये एक लाख एकरहून अधिक जमिनीला बाधित करतो, ज्याच्यात सक्तीचे भूसंपादनाचे अधिकार शासनाने एम एम आर डी एला दिलेले आहेत, आमचा त्याला सक्त विरोध आहे. आम्ही विकासाला विरोध करत नाहीत, पण ही जी भूमिका आहे ज्याच्यामध्ये भूमिपुत्रांना भूमिहीन बनवून विकासाच्या प्रक्रियेतून बाहेर फेकणं, हे जे सातत्याने आपण पाहतोय, हे आपण तिसऱ्या मुंबईमध्ये होऊन देणार नाही, ह्याच्यासाठी आपण काम करतोय. विजनच्या नावाखाली अजून जर सांगायचं झालं तर या मतदारसंघामध्ये मुंबईच्या जवळ असून देखील क्रीडा संकुलं नाही आहेत. अजून देखील मला स्पोर्ट्स युनिव्हर्सिटी आंतरराष्ट्रीय दर्जाची बनवायची इच्छा आहे. इथे मला आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम करता यावं अशी एक इच्छा आहे, कारण इथे क्रीडा हा संस्कृतीचा भाग आहे. तुम्ही जर खारेपाटामध्ये, तुम्ही जर या भागामध्ये कुठेही गेलात तर तुम्हाला रस्त्यावरनं चालताना तुम्हाला क्रिकेटचे सामने पाहायला मिळतील, तुम्हाला कबड्डीचे सामने पाहायला मिळतील. का तर हा त्यांच्या संस्कृतीचा, हा त्यांच्या दिनचर्येचा भाग आहे. पण त्या टॅलेंटला कुठेही वरच्या स्तरावरती येण्याची संधी मिळत नाही. का तर त्याला हार्नेस करण्यासाठी ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला इथे पाहिजे ते आपल्याला अजूनपर्यंत पाहायला मिळालं नाही. अनेक महिलांच्या समस्या आहेत. आज जेव्हा संधी निर्माण होते तेव्हा आपल्याला इथल्या स्थानिक महिलांसाठी देखील संधी निर्माण करायची आहे. आपल्याला आपल्या समाजाचे किमान इथे माझं उद्दिष्ट आहे की एक हजार विकासक उद्योजक बनवायचे आहेत. स्थानिक जर भूमिपुत्र विकासक उद्योजक बनले त्याचा अर्थ काय होतो की आपण त्या संपूर्ण समाजाची भविष्याची दिशा बदलून टाकतो. त्या एकाला पाहून पुढच्या पिढीतले दहा लोकं बनतात. ही गोष्ट आपल्याला इथे ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये घडवायची आहे.
एकूणच आपण बघतोय की सत्यशोधक चळवळीमधून शेतकरी कामगार पक्षाचा जन्म झालेला आहे. कष्टकरी असेल, श्रमिक असेल, भूमिहीन असेल, मजूर असेल किंवा जो कामगार वर्ग आहे याच्या खांद्यावर शेकापची धुरा या ठिकाणी आहे असं आपण म्हणतो. आप्पासाहेब नारायण नागू पाटील असतील, दत्ता पाटील असतील, प्रभाकर पाटील असतील आणि एकूणच दिबा पाटील असतील, अशा धुरंधर नेत्यांनी शेकाप त्या ठिकाणी वाढवला होता. मधल्या काळामध्ये शेकापला उतरती काळा लागली असं म्हटलं जातं. आता पुन्हा एकदा या विधानसभा निवडणुकीच्या रूपानं तरुण चेहरे, उच्च शिक्षित चेहरे या ठिकाणी सहा उमेदवार शेतकरी कामगार पक्षाने राज्यभरामध्ये उभं केल्याची माहिती समोर येते. जयंत पाटील पुन्हा एकदा शेकापला उभारी देऊ शकतील का? हा प्रयत्न कसा आहे? आता तुमच्यासारख्या एका तरुण उमद्या चेहऱ्याला या ठिकाणी तुम्हाला उमेदवार म्हणून या ठिकाणी दिलेला आहे, कसं बघता याकडे? शेकाप पुन्हा एकदा उभारी घेईल?
नाही, मी पहिली गोष्ट तर काय, माझा राजकारणामध्ये येण्याचा कुठलाही विचार नव्हता. दोन हजार दहा साली जेव्हा मी लंडनवरनं परत आलो आणि लंडनवरनं मी माझं शिक्षण मास्टर्सचं घेऊन तिथे नोकरी करत होतो, अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाच्या प्रकल्पांवरती काम करण्याची संधी मिळाली. तिथून आल्यापासून मी सातत्याने इथे शेतकरी चळवळींमध्ये, लढ्यांमध्ये सहभागी झालो आणि कुठेतरी माझ्या ह्या तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञानाचा परिणाम म्हणून अनेक बदल घडताना पाहायला मिळाले. या बदलांचाच अर्थ म्हणून सातत्याने पक्षातनं विचारणा होत होती की आपण आमच्यासोबत सक्रिय पद्धतीने काम करा. मी त्यांच्या कार्यकारिणीमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली. मला शेतकरी कामगार पक्षाचं उच्च पद देखील देण्यात आलेलं आहे. खा मी खजिनदार आहे पक्षाचा. आणि असं असताना त्या स्तरावरती काम करत असताना हा आग्रह झाला की पेणमध्ये तुम्ही भूमिपुत्र आहात, तुमचा जन्म इथला आहे आणि पेणमध्ये अनेक समस्या आहेत ज्याच्यावरती तुम्ही काम करताय, तर तुम्ही इथे उमेदवारी लढवावी. आता जो तुम्ही विशेष प्रश्न विचारला तो काय होता की ज्याच्यामध्ये जे युवा नेतृत्व देण्याचा पक्षाने जो प्रयत्न केलेला आहे, मी सातत्याने ह्याच्याबद्दल पक्षामध्ये बोलत होतो. माझं म्हणणं एकच होतं की आजपर्यंत आपण जो पाहिलेला, जो तुम्ही उल्लेख केलात तो शेतकरी कामगार पक्ष वन पॉईंट ओ होता. आता आपल्याला शेतकरी कामगार पक्ष टू पॉईंट ओ बनवायचा आहे. विचारधारा सारखीच आहे, विचारधारेमध्ये फरक नाही, पण विचारधारेमध्ये आपला बदल काय की जे मी मगाशी मांडलं की आपल्याला ह्या विचारधारेमध्ये आमचे जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, जिथे आम्ही ह्या रायगड जिल्ह्यामध्ये आमचं प्राबल्य आहे, तिथे सातत्याने प्रकल्पांचा मारा होतोय. कशामुळे? तर आम्ही मुंबईपासून जवळ आहोत. जागतिकरणामुळे होणारं शहरीकरण, या शहरीकरणामुळे मध्ये होणारा प्रकल्पांचा मारा, या प्रकल्पांच्या माऱ्यामध्ये जर आपल्याला आपले भूमिपुत्र जर टिकवून ठेवायचे असतील तर त्यांच्यासाठी भूमिका घेण्याची गरज आहे आणि ती भूमिका घेण्याचा मी प्रयत्न करतोय. याच्यामध्ये विचारधारा सेम ठेवून आपण फक्त काय म्हणतोय की आम्हाला आमच्या स्थानिकांना प्रबळ बनवायचं आहे. आमचे जर स्थानिक प्रबळ झाले तर आमचं अस्तित्व टिकून राहील आणि त्या अस्तित्वामध्ये हा पक्ष देखील आहे तो विचारधारा पकडून पुढचं काम करत राहील. त्या पद्धतीने येत्या दिवसामध्ये तुम्हाला पक्षाचं काम पाहायला मिळेल आणि त्याचे परिणाम देखील या संपूर्ण विभागामध्ये पाहायला मिळणार आहेत आपल्याला.
सर, मला सांगा की देशामध्ये इंडिया आघाडी आहे आणि राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. अशातच पेण सुधागड रोहा मतदारसंघ आणि अनेक मतदारसंघ असे आहेत की तिथं संभ्रम निर्माण झालेला आहे. ज्या पद्धतीनं आता आपल्या मतदारसंघामध्ये देखील तशीच परिस्थिती आहे. महाविकास आघाडीचे चेहरे म्हणून दोन उमेदवार या ठिकाणी दिल्याचं आपलं बोललं जात आहे. आपण एक आहात आणि प्रसाद भोईर देखील आहेत. हा संभ्रम जनतेमध्ये जो झालेला आहे, आपण ही काही वृत्तपत्रांमध्ये देखील महायुतीचे काही नेते त्या ठिकाणी वृत्त प्रसिद्ध करतात की शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, यांचे दोन्ही उमेदवारांच्या बॅनर्सवर फोटो आहेत. हा तिढा काय, हा संभ्रम काय, नेमका महाविकास आघाडीचा उमेदवार नेमका कोण आहेत आणि कुणाच्या बाजूने जनतेचा कौल आहे?
नाही, कसं आहे, महाविकास आघाडी तुम्ही जी म्हणताय, जिला आपण देश स्तरावरती इंडिया आघाडी पाहिलं, मे महिन्यामध्ये जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा त्यांनी यश प्रदान करताना आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेलं आहे आणि त्याच संलग्नतेने आज विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार देण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने केलेला आहे. असं असताना काही ठिकाणी पक्ष जेव्हा अनेक पक्ष एकत्र येतात आणि आघाडी बनवतात तेव्हा अशा ठिकाणी अनेक वेळेला त्यांना स्वतःची पक्षातली बंडखोरी कमी करण्यासाठी किंवा इतर ज्या गोष्टी आहेत पदाधिकाऱ्यांच्या त्या हाताळण्यासाठी काही पावलं उचलावी लागतात. समन्वय सातत्याने आहे. आपण पाहिलं असेल की महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून शरद पवार साहेबांनी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी माझ्या नावाची घोषणा स्वतः अनेक पत्रकार परिषदेमध्ये केलेली आहे आणि त्याच अर्थाने मी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर जातोय.
मला काँग्रेस पक्षाकडनं देखील पाठिंब्याचं पत्र आहे, राष्ट्रवादीकडनं देखील सर्व पक्षांचा उल्लेख करून पाठिंब्याचं पत्र आहे. असं असताना एखाद्या घटक पक्षांनी दिलेला एखादा उमेदवार ज्याचा ज्यांनी ए बी फॉर्म चार तारखेला परत घेण्याबद्दल त्यांनी सांगितलेलं असताना देखील त्यांनी हा ए बी फॉर्म परत घेतला नाही किंवा त्यांची उमेदवारी मागे घेतली नाही आहे. आता ही जो काही गोष्ट आहे याच्यामध्ये आपण पाहतो, म्हणजे मी मला कोणाची वैयक्तिक टीका नाही करायची, पण इतर दोन्ही उमेदवार सातत्याने पक्ष बदलून राहिलेले आहेत. त्यांनी पक्ष बदलून बदलून स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यातनंच हा जो काही थोडासा संभ्रम वाटतो की महाविकास आघाडीतल्या एका घटक पक्षाकडनं दिला गेलेला उमेदवार जो अनेक पक्ष बदलून आज इथे आलेला आहे आणि तो उमेदवारी लढवत असताना त्याच मी म्हणतोय की ज्या पद्धतीने प्रामाणिकपणे मी सामोरे जाण्याचा प्रयत्न करतो त्या पद्धतीने सगळेच जण करतायत, अशातला काही भाग नाही. संभ्रम निर्माण करून स्वतःचं अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न चालू आहे, पण असू द्या, त्याच्याने काही फरक पडत नाही, कारण लोकं सगळ्या गोष्टी पाहतात, लोकांना या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत, लोकं या सगळ्या गोष्टींकडे अतिशय बारकाव्याने पाहून स्वतःचं मत दान करणार आहेत. मी जाऊ प्रया प्रामाणिक प्रयत्न करतोय, मला खात्री आहे की लोकं त्याच प्रामाणिकपणे माझ्या या संपूर्ण प्रक्रियेला मत दान करणार आहेत.
एकूणच आपण बघतोय की देशामध्ये आणि राज्यामध्ये संविधान आणि लोकशाही मूल्यांची पायदळी तुडवली जात असल्याची टीका विरोधकांकडून होते. लोकसभेला मोठा फटका महायुतीला बसला होता, परंतु निगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवत आहेत असं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीवर आरोप झाला. आता तशी परिस्थिती आहे का? लोकसभेप्रमाणे विधानसभेला तशी निवडणूक होईल का? आणि जनतेचं जे मताधिक्य आहे ते त्याच मुद्द्यांवर किंवा इतर काही महायुतीच्या मुद्द्यांवर त्या ठिकाणी कसं मताधिक्य त्या ठिकाणी पडेल, कसं बघता आपण एकूणच ह्या सर्व बदलत्या प्रक्रियेकडे आणि जनतेचा जो जनाधार आहे तो देश, राज्य आणि रायगड जिल्ह्यातील महायुती आणि महाविकास आघाडीकडं कसा त्या ठिकाणी त्या ठिकाणी जनता बघणार आहे?
नाही, मी विशिष्टपणे पा सांगू शकेन की माझ्या मतदारसंघामध्ये एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा मतदारसंघामध्ये जे हे जे तीन तालुके साधारणपणे आहेत याच्यामध्ये माझं जे ऑब्झर्वेशन आहे ते ह्या पद्धतीचं आहे की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये जेव्हा चर्चा आपण पाहतोय लोकांच्या समोर जात असताना ह्या चर्चेमध्ये आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येतात. त्या गोष्टी काय आहेत, तर आज इथे आपण काय पाहतो की मी जो प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, मला हायवेवरनं जाताना महायुतीचा एखादा बॅनर जो मला वाटतं कदाचित त्यांच्या वरिष्ठांकडनं आले आहे, तो काय सांगतो की लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही पंधराशे रुपये दिले आहेत, आता आम्हाला मतदान करा. आता आचारसंहितेमध्ये अशा प्रकारची ॲड लावणं हा खरोखर चुकीची गोष्ट आहे. पण आपण पाहतो किंवा बऱ्याच वेळेला बऱ्याच वरिष्ठ स्तरावरती गोष्टी ज्या पद्धतीने मॅनेज केल्या जातात त्याचाच परिणाम म्हणून आपल्या आचारसंहितेमध्ये अशा प्रकारचा प्रोपोगंडा विविध पक्षांकडनं किंवा मी म्हणतो की महाविकास महायुतीकडनं पसरवताना पाहायला दिसतो. महाविकास आघाडी खरोखर स्वतःचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे.
हा जो लढा आहे हा सुविचार आणि अविचार ह्याच्यामधला आहे, हा लढा चांगल्या आणि वाईटामधला आहे. आणि मला असं वाटतं की लोकं ह्या लढ्याला समजून आहेत आणि चांगल्याच्या बाजूनीच लोकं उभी राहणार आहेत, महाविकास आघाडीच्या बाजूनीच लोकं उभी राहणार आहेत आणि बहुसंख्य मतांनी विजयी करून आपण लवकरच पाहाल की महाविकास आघाडीचं गव्हर्नमेंट, सरकार ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये येणार आहे.
आपण अत्याधुनिक तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी वापरून आपण प्रचार प्रसार करताय, त्याबरोबरच आपला जो तालुका आणि मतदारसंघ आहे तो ग्रामीण खेड्यापाड्यात, आदिवासी वाड्यापाड्या, डोंगर भागामध्ये मोठ्या प्रमाणावर विस्तारलेला आहे. आपण सर्वत्र कार्यकर्त्यांची कमतरता आहे का? आपण नवीन उमेदवार आहात आणि कसं आपण पोचता मतदारसंघापर्यंत, प्रत्येक मतदार राजापर्यंत? आता मी सकाळपासून आपल्याला बघतोय की तुम्ही पूर्ण गावोगावात पोहोचून सर्व मतदारांच्या घरोघरी डोअर टू डोअर प्रचार करताय. आपल्याला आता सध्या कुणाची साथ आहे? मधल्या काळामध्ये आता ही जी आपण उभारी घेतलेली आहे, हजारो कार्यकर्ते आपल्याला जोडले जातात, काय सांगाल, कुणाची साथ आता आपल्याला अधिक लाभलेली आहे?
नाही, सातत्याने मी ह्या संपूर्ण प्रचारामध्ये एक जी गोष्ट आहे ती म्हणजे विजन. आपला जो विचार आहे तो मांडतोय. ह्या विचारामध्ये होतंय काय की हा विचार जेव्हा आपण लोकांच्या समोर मांडतोय, ह्या विचारातून लोकं समजत आहेत की हा जो व्यक्ती हा सुशिक्षित आहे, लंडन रिटर्न आर्किटेक्ट आहे, अनेक प्रकारच्या प्रकल्पांवरती कामं केलेली आहेत, अनेक शेतकऱ्यांच्या लढ्यांमध्ये सहभागी होऊन स्वतःच्या तांत्रिक आणि कायदेशीर कौशल्यामुळे, ज्ञानामुळे आपण अनेक बदल घडताना पाहिलेले आहेत. ह्यामुळे होत असलेल्या बदलांमुळे लोकांमध्ये ती गोष्ट पसरलेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की माझा मार्ग प्रचाराचा तसा सुखकर झाला. लोकं ऐकायला आपल्याला तयार आहेत, ते ऐकून घ्यायला तयार आहेत, ते प्रश्न विचारत आहेत का तर त्यांना जास्त समजून घ्यायचं आहे. आजपर्यंत मी जेव्हा कधी कुठल्याही सभा घेतल्यात किंवा कुठे गाव बैठका घेतल्या तर मी लोकांना प्रवृत्त केलं की मला प्रश्न विचारा, तुम्हाला काय विचारायचं मला विचारा. का तर बऱ्याच वेळेला नेते मंडळी कशी असतात, येणार, भाषण ठोकणार आणि निघून जाणार आणि मग लोकांशी संवाद कुठलाच नसतो. मी सातत्याने संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, मी सातत्याने विजन मांडलेलं आहे. हा मतदारसंघ तसा मोठा आहे, म्हणजे जवळजवळ साडेतीन लाख एकर असा मतदारसंघ आहे, तीनशे तेहतीस गावं आहेत आणि तुम्हाला एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत प्रवास करायला तीन तास लागतात. अशा मतदारसंघामध्ये तुम्हाला प्रत्येक गावामध्ये पोचण्यासाठी तं त्यामुळे तुम्हाला नवीन तंत्रज्ञान वापरावंच लागतं. त्याच्यामुळे आपण पाहताय की कुठे साऊंड रिक्षा किंवा एल ई डी व्हॅन या देखील आपण काही प्रमाणामध्ये ऑफिशियल आचारसंहितेमध्ये परमिशन घेऊन वापरलेल्या आहेत आणि लोकांपर्यंत आपला विचार पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीची ताकद मोठी आहे असं मानलं जातं आहे. दोन खासदार आहेत आणि विद्यमान आमदार आहेत, सात महायुतीचे आमदार आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला टक्कर द्यायचे सर्वच उमेदवारांना महाविकास आघाडीच्या. रवींद्र पाटील टीका करतात, फॉरेन रिटर्नवरून अतुल म्हात्रे आले, त्यांना इकडचं काय माहिती. फॉरेन रिटर्न येणं रायगड जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातून एखादा तरुण किंवा विद्यार्थी उच्च शिक्षित होतो, फॉरेन रिटर्न येतो, त्याचा अभिमान सर्वांना वाटतो. रविशेठ पाटलांनी टीका केलेली आहे, फॉरेन रिटर्न आलेले आहेत त्यांना काय, मीच मुलाखत घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की अतुल म्हात्रे फॉरेन रिटर्न आलेले आहेत तर दुसरा प्रसाद भोईर हे उपरे उमेदवार आहेत. कसं बघता या टीकेकडं?
नाही नाही मला वाटते टीका नाही, माझा प्रचारच करतात, कारण लोक त्यांच्यासाठी ती टीका असेल, लोकांसाठी तो प्रचार आहे. त्याचं कारण काय की आज मी स्वतः जेव्हा फॉरेन रिटर्न म्हणून त्यांनी जेव्हा टर्म वापरली, माझा प्रवास तर दादर गावातून सुरू झाला. माझा जन्म पेणमधल्या दादर गावातला आहे. मी सरकारी शाळेपासून सुरुवात करून मला माझं बॅचलर्स ऑफ आर्किटेक्चर देखील मेरिटवरती गव्हर्नमेंट कॉलेजमधनं मिळालं होतं. त्याच मेरिटनी माझं सिलेक्शन लंडनमध्ये एका टॉपच्या युनिव्हर्सिटीमध्ये, जिथे आपल्या देशातले महामानव शिकलेले आहेत सगळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा गांधी असतील, अशा ठिकाणी जाण्याची संधी मिळाली. त्याच्यासाठी ज्या क्लिअर करायला एंट्रन्स एक्झाम्स असतात त्या सगळ्या क्लिअर करून, म्हणजे तुम्हाला फॉरेन रिटर्न होण्यासाठी देखील काही स्तर असावा लागतो, त्याच्याशिवाय तर तुम्ही होऊ शकत नाही. प्रत्येकाला जाण्याची संधी मिळते अशातला भाग नाही. तर तो स्तर होता. मी सातत्याने शालेय जीवनामध्ये त्या स्तरावरती होतो. स्कॉलरशिपला मी मला नंबर आले होते. हे सगळं करत असताना मी त्या स्तरापर्यंत पोहोचून हे केलेलं आहे. आज जे मी फॉरेन रिटर्न आहे, जे तांत्रिक आणि कायदेशीर ज्ञान आहे, त्याच्या जोरावरती मी असंख्य प्रकल्पांमध्ये शेतकऱ्यांना फायदे हो करून देण्यासाठी भूमिका मांडून काम करून त्या बदल घडवून आणलेले आहेत. हेच जर कोणा दुसऱ्याला शक्य असतं तर इथल्या स्थानिक नेतृत्वाने त्या गोष्टी केल्या असत्या, पण त्या त्यांना कधीच कदापि करता आलेल्या नाही आहेत. त्याच्यामुळे मी फॉरेन रिटर्न असण्याचे जे फायदे आहेत ते लोकांनी पाहिलेले आहेत, ती जनता समजते आणि ते त्या संदर्भात आशीर्वाद देणार आहेत. लोकांना माझ्या ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो. कदाचित विरोधकांना ती गोष्ट अजून समजली नाही, पण त्यांना ती लक्षात येईल.
आपल्यासोबत या ठिकाणी अतुल म्हात्रे होते आणि एक उच्च शिक्षित उमेदवार शेतकरी कामगार पक्षाकडून या ठिकाणी पेण सुधागड रोहा मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. माजी मंत्री असतील, विद्यमान आमदार रवींद्र पाटील यांच्याबरोबर त्यांची टफ फाईट या ठिकाणी होते. आणि जर आपण बघितलं तर त्यांचं विकासाचं व्हिजन जे आहे ते येथील तरुण आहे, शेतकरी आहे, बेरोजगार तरुण आहे, महिला आहेत, युवती आहेत, यांचा उत्कर्ष कसा साधला जाईल, प्रकल्प आहेत, त्या प्रकल्पांमधून रोजगार निर्मिती कशी होईल, अशा विविध प्रकारच्या विकासाचं व्हिजन जे आहे ते त्यांच्या नजरेमध्ये या ठिकाणी त्यांनी जी भूमिका मांडली त्यामध्ये आपल्यासमोर आलेलं आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.